नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तीर्था किचनमध्ये. तर आज आपण आपल्या किचनमध्ये चीज सॅंडवीच बनवणार आहोत. कमी साहित्यात झटपट आणि चविष्ट चीज sandwich रेसिपी आहे. हे चीज सॅंडवीच पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटेल असे हे चीज sandwich होतात. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. यासाठी दोन टोमॅटो, तीन कांदे, चार सिमला मिर्च. तर सिमला मिर्च ह्या आकाराने लहान आहेत म्हणून मी चार घेतल्या. जर मोठ्या सिमला मिर्च असतील तर तुम्ही दोन सिमला मिर्च घ्या. आता बटाटे हे आपल्याला उकळून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो, कांदा आणि सिमला मिर्च आपल्याला चॉपरमधून छान बारीक करून घ्यायचे आहेत. चला तर इथे आपल्या भाज्या बारीक कापून झालेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची हे याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आपली ही लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार आहे. उकडलेले बटाटे थंड झाल्यानंतर चांगले मॅश करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ आणि दोन चमचे मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. त्यानंतर बारीक कापलेली सिमला मिर्च, बारीक कापलेला टोमॅटो आणि बारीक कापलेला कांदा इथे टाकून घ्यायचा. हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचे. तर यात टाकलेल्या भाज्या हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा तुमच्या आवडीच्या भाज्या अजून टाकू शकता. तर मिश्रण इथे तयार आहे. हे प्रमाण पाच मेंबरसाठी आहे. इथे आपण ब्रेडच्या दोन स्लाइस घेतल्या. एका स्लाइसला बटर लावून घेतले आणि दुसऱ्या स्लाइसला आपण टोमॅटो केचप लावून घेतले. टोमॅटो केचप लावायला आवडत नसेल तर तुमच्या आवडीची एखादी चटणी लावा. आता टोमॅटो केचपनंतर आपण जे बटाट्याचे मिश्रण केले होते ते ब्रेडला लावून घ्यायचे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार मोझरेला cheese हे या ब्रेडवर टाकून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला सँडविचवर मिरेपूड टाकून घ्यायची. तर मिरेपूड आणि चिली फ्लेक्स हे लहान मुलांच्या चवीनुसार तुम्ही टाका. त्यानंतर आता आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊ. आता बटर लावलेली स्लाइस आपण यावर ठेवून द्यायची. एक sandwich आपले तयार आहे. तर दुसरे सँडविचसाठी एका स्लाइसवर परत बटर लावून घेतले आणि दुसऱ्या स्लाइसला आपण शेजवान सॉस लावून घेतला. आता पहिले जसे sandwich तयार केले त्याचप्रमाणे हे sandwich तयार करून घेतले. तर दोन्ही आपले sandwich तयार आहेत. आता तवा गरम केला, तव्यावर थोडेसे बटर टाकून घेतले आणि दोन्ही sandwich आपण तव्यावर शेकण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. तीन ते चार मिनिट हे दोन्ही sandwich आपल्याला मंद आचेवर शेकून घ्यायचे आहेत. थोडे थोडे बटर टाकायचे आणि बाजू पलटवत आपल्याला मंद आचेवर हे sandwich शेकून घ्यायचे. त्यामुळे आपले cheese छान मेल्ट होते आणि जे बटाट्याचे मिश्रण भरलेले होते तेही चांगले होऊन येते. तर तीन ते चार मिनिटात आपले हे अप्रतिम चवीचे, बजेट फ्रेंडली आणि सोपे असे चीज sandwich तयार होतात. आवडल्यास नक्की करून पहा आणि केल्यानंतर कसे झाले हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. या व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील त्याही मला सांगा. अशाच सोप्या रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.